शुभ दुपार.
मला जिरी मोहरी लवकर दे ना मावशी, जिरी मोहरी लवकर दे ना. लागते.
वीस वाले पॉकेट आहे.
कोणता ग? संपला?
पाच वाले नाही, दहा वाले, वीस वाले.
नाही का? विसरलं.
हाय संदीप, नमस्कार नमस्कार, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. संदीप, झालं का जेवण तुमचं? असं का दिसतंय यार? स्वागत आहे लाईव्ह मध्ये. जेवण झालं का संदीप? बोला बोला संदीप. स्वप्नील स्वप्नील सॉरी सॉरी, स्वप्नील म्हणायचं तर संदीपच आलं. स्वप्नील म्हणायचं तर संदीपच आलं. संदीप, स्वप्नील स्वप्नील, okay okay. बोला स्वप्नील, शुभ दुपार. झालं का जेवण? विश विशाल विशाल हॅलो, बोला विशाल, कुठून आहेत विशाल? स्वागत आहे लाईव्ह मध्ये विशाल, बोला. संदीप म्हणतात काय अवघड आहे. चलायचं संदीप, ते स्वप्नील स्वप्नील म्हणायचं तर संदीप बोलले. बोला विशाल, कुठून आहेत?
कुमार, संदीप, मयू हाय काकी. हाय मयू, स्वागत आहे तुझं लाईव्ह मध्ये. शुभ दुपार. झालं का जेवण तुझं? बोला. नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा. कुठून आहात बोला. स्वागत आहे सर्वांचं लाईव्ह मध्ये. बोल मयू. तो बोला स्वप्नील. स्वप्नील म्हणतात जेवण झालं का? हो माझं झालं स्वप्नील, तुमचं झालं का? मयू बोल. मयू गेली का काय? बोल. झालं स्वप्नील माझं जेवण, तुमचं झालं का? अरे बोला की. तुमचं तुमचं गँग कुठं आहे? काय माहित कुठे? नाही सांगता यायचं स्वप्नील कुठं आहे ते. नाही सांगता यायचं कुठं आहे माहित नाही. नाही सांगता यायचं कुठं फरार आहे. असेल कुठेतरी दुसऱ्या लाईव्हला. बोला, कमेंट करा.
बोला, कमेंट करा, लाईव्हला लाईक पण करा. कुठून आहात बोला. हाय भक्ती, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. जेवण झालं का? हो भक्ती, माझं जेवण झालं. भक्ती ताई, तुमचं झालं का? स्वप्नील म्हणतात काय गेट झालं ते. भारती म्हणते कुठे आहे तुम्ही? कुठे आहे तुम्ही? मी मी अहिल्यानगर जिल्ह्यातून आहे भारती, तुम्ही कुठून आहात? चाललो जातो मी. बरं बरं स्वप्नील, जावा जावा. बाय स्वप्नील. ओके. भारतीताई, जेवण झालं का तुमचं? माझं झालंय. आता कुठे बसले आहे तुम्ही? दुकान आहे का? हा हा, दुकान आहे माझं. दुकान दुकानात बसले. हो का ताई? हो ताई, झालं. अच्छा, दुकानात बसले भारती ताई मी. भारती नाही, भक्ती, भक्ती ताई. हो, दुकान आहे. कशाचं दुकान आहे? किराण्याचं, किराण्याचं किराणा दुकान आहे.
Okay okay Bharti भक्तीताई okay. Okay bye भक्तीताई okay. Range नाही काय? बोला, कमेंट करा. बोला, कमेंट करा. रेंज नाही काय? बघते परत लावून.